शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी निखिल बद्रे, अंकुर सीड्स प्रतिनिधी, तिवसा. आज आहे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आलेलो आहोत करजगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री गोकुलभाऊ बांबल यांच्या शेतावर. गोकुलभाऊंनी त्यांच्या शेतावर प्रभाकर हे वाण लावलेलं आहे. चला तर त्यांच्याकडूनच या वाणाबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेऊया. नमस्कार गोकुलभाऊ, कोणती व्हेरायटी लावली आहे तुम्ही?
नमस्कार. प्रभाकर.
प्रभाकर. किती बॅग लावले आहे?
दोन बॅगा.
दोन बॅग. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, कारण की ही व्हेरायटी आता शेवटपर्यंत जवळपास आम्हाला ऐंशी दिवस जास्त झाले आहे पेरून, तरी ऐंशी दिवसापेक्षा जास्त होऊन सुद्धा पिऊ आमच्या याच्यावर हा मोजाक, येलो मोजाक आलेला नाही आहे, व्हायरस नाही आहे.
हा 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 व्हायरस नाही आहे, बरोबर आहे.
त्याच्यानंतर बाजूचं शेत पाहू शकता, आमच्या अगोदरची पेरणी आहे, तर त्याच्यावर व्हायरस आलेला आहे.
हा हा हा
आणि हा
आणि ह्या ज्या शेंगा ज्या आहे हा आता जवळपास आहे पहा, ह्या भरलेल्या आहे, बरोबर आहे.
हो.
आणि अं, शेंगा पहा किती म्हणजे भरपूर प्रमाणात आहे आणि फांद्या पण खूप आहे, बरोबर आहे.
हो, एकच झाड आहे, एकाच झाडाला फांद्या पण ब्रँचेस खूप आहे.
एकच झाड आहे ना, ब्रँचेस खूप आहे.
हा, आणि जवळपास भरलेलंच आहे.
हा हा आणि तुम्ही अं, शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की अं, पुढल्या वर्षी शेतकऱ्यांनी हे वाण लावायला पाहिजे, नाही लावायला पाहिजे?
आणि आवश्यक लावायला पाहिजे, कारण की आता जे तुम्ही स्वतः आमच्या माझ्या शेतामध्ये बाकीचे शेतकरी पण येऊन गेलेले आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही या पुढच्या वर्षी प्रभाकरच लावणार.
हा हा हा
आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना हेच सांगतो की आपण जे मेहनतीनं कमावतो आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी चांगलं वाण लावायला पाहिजे, जसं प्रभाकर वाण आहे हे अवश्य लावायला पाहिजे, कारण की माझा स्वतःचा अनुभव आहे, त्या अनुभवानुसार मी सगळ्या शेतकऱ्यांना चांगला संदेश देत आहोत.
लावणार म्हणून. हा हा हो हो बरोबर आहे, बरोबर. तर हे पहा, इथे आपण अशा प्रकारे इथे इथं पाहू शकता. हे पहा कंडिशन पहा, हम्म. खूप प्रमाणात अशा शेंगा आहे, भरपूर प्रमाणात शेंगा आहे आणि शेंग ही भरण्या अवस्थेत आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर आणि इथेच आपल्याला हे पहा, हे तीन तास आहे आपल्या ना, हे तीन तास आपले आहे आणि हे तीन तास इकडे हे दुसऱ्या दुसऱ्या शेतकऱ्याचे आहे.
हे तीन तास आपले आहे, दुसऱ्या शेतकऱ्यांचे.
आणि हे पाहू शकता तुम्ही, इकडे पूर्ण पिवळं पडलेलं आहे सोयाबीन. आणि हे शेंगा जे आहे ना, हे पाहून घ्या, याच्या शेंगा पहा, या शेंगा पहा, बारीक बारीक शेंगा आहे.
हे पहा इतर कंपनीचं बियाणं आणि हे आहे प्रभाकर अंकुर कंपनीचं बियाणं, तर दोनमध्ये तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. आणि पुढच्या वर्षी तुम्ही आवर्जूनपणे प्रभाकर अंकुर कंपनीचं बियाणं लावावं अशी मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.